जात होतो दिल्लीला मी तोऱ्यात हो तोऱ्यात, जात होतो दिल्लीला मी तोऱ्यात हो तोऱ्यात, येऊन या कोण बसली पुढ्यात हो पुढ्यात. मोबाईलच्या आवाजानं पुन्हा पिंगा घातला, 5 वर्ष येऊ नका भेटीला. म्हणून ते इलेक्शनला उभे राहतात, नंतर येण्यासाठी ते दिल्लीला जातात मंत्री होण्यासाठी. आणि मंत्री झाले की पुढे काय होतं ऐका. लाल लाल दिव्यांची गाडी कोरी मंत्र्यांची, फौज फाटा आला त्यांच्या दिमतीला. 5 वर्ष येऊ नका भेटीला. लाल लाल दिव्यांची गाडी कोरी मंत्र्यांची, फौज फाटा आला त्यांच्या दिमतीला. 5 वर्ष येऊ नका भेटीला. दारोदारी फिरून वाट झिजली, अंगातील बॉडी नवी भिजली. दारोदारी फिरून वाट झिजली, अंगातील बॉडी नवी भिजली, भिजली भिजली हो भिजली. डोक्याला हा लाल फेटा हार गळा शोभिला, डोक्याला हा लाल फेटा हार गळा शोभिला. 5 वर्ष येऊ नका भेटीला, 5 वर्ष येऊ नका भेटीला. जात होतो दिल्लीला मी तोऱ्यात हो तोऱ्यात, जात होतो दिल्लीला मी तोऱ्यात हो तोऱ्यात, येऊन या कोण बसली पुढ्यात हो पुढ्यात. जात होतो दिल्लीला मी तोऱ्यात हो तोऱ्यात, येऊन या कोण बसली पुढ्यात हो पुढ्यात. मोबाईलच्या आवाजानं पुन्हा पिंगा घातला, मोबाईलच्या आवाजानं पुन्हा पिंगा घातला. 5 वर्ष येऊ नका भेटीला, 5 वर्ष येऊ नका भेटीला. भीड नाही आम्हा आल्या गेल्यांची, बदलली फळी कार्यकर्त्यांची. भीड नाही आम्हा आल्या गेल्यांची, बदलली फळी कार्यकर्त्यांची, कर्त्यांची हो कर्त्यांची. कोण काय म्हणती आमुच्या या खोडीला, 5 वर्ष येऊ नका भेटीला, 5 वर्ष येऊ नका भेटीला. लाल लाल दिव्यांची गाडी कोरी मंत्र्यांची, फौज फाटा आला त्यांच्या दिमतीला. 5 वर्ष येऊ नका भेटीला. धन्यवाद.
वा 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 वा, लय मस्त.
किती छान प्रकारे करता येऊ शकतं हे आपल्या रचनेतून दाखवून दिलेलं आहे. साहित्यामध्ये गद्य आणि पद्य असे प्रकार आहेत. गद्याचे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत, पद्यामधले सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत.
लावणी होती का तुझी?
मध्य गद्य प्रकार आणि पद्य प्रकार आणि मध्य प्रकार सुद्धा शरदचंद्र तिसरा सांगितलेला आहे.
एक एक लावणी.
नाही, त्याच्याशिवाय साहित्यिक पूर्ण होऊ शकत नाही.